ड्रायव्हरला दोनशे बक्षा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये लढत चलो एकूण चार गाड्या अतिशय सुंदर अशी गाडी बळते परवा मैदान झालं पेडगावकरांचं त्या पेडगावकरांच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावलेला असा हरण्या आणि त्याच्यासोबत खोटकरांचा सर्जा अतिशय सुंदर अशी गाडी पळवली नाग मांडव्याचा बाळू ड्रायव्हरनं उर्फ गौरव ड्रायव्हरनं गाडी क्रमांक पंचवीसचा निकाल पंचवेचा निकाल टाक क्रमांक चार वर धावलेली गाडी आणि एक अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई या गाडीचा एक नंबरला त्यावरती वाचलेला गौरव ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार हार्दिक हार अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला साहिल प्रतिष्ठान दोरली हेमंदाला फुलेला दोरली बंडा नाना वाड्या आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा